आपल्या शहरातील जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी टीव्ही सेवन न्यूज चॅनेल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आमदार शहाजी बापूंचा कौतुकास्पद उपक्रम सोमेश्वराच्या दर्शनासाठी नऊ बसेसमधून चारशे महिला रवाना शिवसेनेच्या वतीने महिलांसाठी मोफत यात्रेचे आयोजन महिलाचा अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद शिवसेनेच्या आमदार शहाजी बापू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगरसेवक सोमेश यावलकर आणि शिवसेना महिला शहर संघटक आशा यावलकर यांच्या पुढाकाराने महिलासाठी अठ्ठावीस ऑगस्ट रोजी सांगोला शहरातील आयुव्या नगरी ते सोमेश्वर करंजे अशा मोफत श्रावण मास यात्रेचे आयोजन करण्यात आले होते श्रावण मास यात्रेला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून दर्शनासाठी जाणाऱ्या महिलांसाठी तब्बल नऊ बसेसची सोय करण्यात आली होती यामध्ये चारशे महिला सहभागी झाल्या आमदार शहाजी बापू पाटील यांच्या हस्ते नारळ वाढवून दर्शन सोहळ्यासाठी बसेस रवाना झाल्यात आमदार शहाजी बापू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगरसेवक सोमेश यावलकर आणि शिवसेना महिला शहर संघटक आशा यावलकर यांच्या पुढाकाराने श्रावण मास यात्रेचे आयोजन करण्यात आले होते सांगोला शहरातील अयोध्या नगरी पासून महिला भाविकांसाठी बसेसची सोय करण्यात आली होती निशुल्क दर्शन सोहळ्याचा प्रारंभ आमदार शहाजी बापू पाटील यांच्या हस्ते नारळ वाढवून करण्यात आला होता अयोध्या नगरी ते सोमेश्वर करंजे अशी मोफत श्रावण मास यात्रा बुधवार अठ्ठावीस ऑगस्ट रोजी करण्यात आली होती या श्रावण मास यात्रेला जाण्यासाठी पंधरा ते साठ वयोगटातील शेकडो मुली व महिलांनी भाग नोंदवला होता महिला सोमेश्वर सो करंजे येथे दुपारी जेवणाची सोय करण्यात आली होती बुधवारी सकाळी अयोध्या नगरी येथून दहा बसेसमधून महिला देवदर्शनाला रवाना झाल्या या यात्रेला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला अठ्ठावीस ऑगस्ट रोजी श्रावण मास यात्रेला प्रारंभ झाला यावेळी शिवसेना महिला आघाडीच्या तालुका प्रमुख राणी माने शिवसेना महिला शहर संघटक आशा यावलकर यांच्यासह शेकडो महिला उपस्थित होत्या यावेळी आमदार शहाजी बापू पाटील यांनी यापुढे देखील देवदर्शनाची सेवा अविरतपणे सुरू ठेवण्याची भावना व्यक्त केली महिला वर्गाला एकत्रितपणे जाण्याची मिळालेली संधी ही अभूतपूर्व आहे महिलावर कुटुंबाची जबाबदारी असल्याने त्यांना देवदर्शनासाठी घराबाहेर पडता येत नाही मात्र या श्रावण मास यात्रेतून देवदर्शनाचा आनंद घेता येणार असल्याचे महिलांनी सांगितले महिलांना एकत्रित करून देवदर्शन घडवण्याचा आमदार शहाजी बापूंचा उपक्रम कौतुकास्पद असल्याचे त्यांनी सांगितले शुभम आईवळे टी व्ही सेवन न्यूज सांगोला